हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण एकदम मस्त आणि मजेत असाल. तर चला, माझी पूर्ण क्लिनिंग उरकली होती, डब्बेही मी एकदम स्वच्छ घासून वगैरे ठेवले होते आणि मला आता किराणा भरायचा होता. तर जुन्या घरामध्ये असताना मी यासाठी किराणा भरला नव्हता, कारण की किराणा भरल्याच्या नंतर तो परत एका वेगळ्या पिशवीमध्ये घेऊन यायचा, म्हणजे तो उद्योग अजून वाढला असता. त्याच्यामुळे मी ठरवलं होतं की तिकडे गेल्याच्या नंतर मला डब्बे वगैरे सगळं स्वच्छ करायचं आहे, मग डब्बे वगैरे क्लिनिंग झाल्याच्या नंतर मी किराणा वगैरे मागवून किराणा भरून ठेवेल. तर काल म्हणजे सॅटर्डेला मी किराणाची पूर्ण अशी लिस्ट करून ठेवली होती. त्यानंतर मग प्रिशाचे बाबा घरी आल्याच्या नंतर आम्ही दोघांनीही बसून जो काही किराणा लागेल तो सगळा किराणा मागवून घेतला. तर संडेला किराणा आला होता आणि मला आता किराणा भरून ठेवायचा होता. तर जेव्हा कधी म्हणजे ऑनलाईन गोष्टी किंवा किराणा वगैरे मागवतो त्यावेळेस आम्ही दोघंही म्हणजे जो काही किराणा आला आहे तो सगळा किराणा असा खाली ठेवून दोघंही पूर्ण असं चेक करतो की आपण मागवलेल्या सगळ्या वस्तू आल्यात की नाही, हे बरोबर चेक करून घेतो. कारण बघा, कधी कधी आपल्यासोबतही स्कॅम होऊ शकतो, कारण एवढ्या वस्तू असतात त्यातली एखादी वस्तू आली आहे किंवा नाही आली, म्हणजे किंवा त्यांच्याकडून चुकीने एखादी वस्तू राहिली असेल तर ती लगेच आपल्याला दिसून न येण्यासारखी असते. कारण एवढ्या बाजारातून आपल्यालाही समजत नसतं की आपण काय मागवलं आहे आणि का म्हणजे एखादी वस्तू कोणती मिस झाली. त्यासाठी मग आपल्या मोबाईलमध्ये ज्या काही वस्तू मागवल्या असतात त्या वस्तूंची लिस्ट असते, तर तो बाजार आपण आलाय की नाही व्यवस्थित असा चेक करून घ्यायचा. त्याच्यामुळे बघा म्हणजे स्कॅम होण्यापासून आपण वाचू शकतो. आणि जेव्हा कधी आपण बाजार भरतो त्यावेळेस आपण 3-4 हजार रुपयाचा म्हणजे बाजार आपला असतो आणि आपण ऑनलाईन पैसे पे करतो आणि 3-4 हजार रुपये काही छोटी वस्तू नाही आहे. त्याच्यामुळे मग म्हणजे एखादी जरी वस्तू त्याच्यातली मिस झाली तरी म्हणजे आपल्याला समजून न येण्यासारखी असते. त्याच्यामुळे व्यवस्थित चेक करत जा, कारण म्हणजे ऑनलाईन मागवतोच आहे तर घरी आल्याच्या नंतर चेक करणं आपली तेवढीशी छोटीशी तरी जबाबदारी आपण पार पाडू शकतो. तर इथे मी सगळा बाजार वगैरे चेक करून घेतलाय, सगळं काही व्यवस्थित आलं होतं. तर आता बघा, डीमार्टकडून कधी म्हणजे शक्यतो आपल्यासोबत स्कॅम होत नाही, पण म्हणजे त्यांच्याकडून चुकीने जर एखादी वस्तू राहिली तर त्यामध्ये आपला तोटा आहे, तर आपला तोटा होऊ नये म्हणून आपण 5 मिनिटासाठी तरी ही लिस्ट आपण एकदा चेक करून घेऊ शकतो. तर मोठा जो डब्बा आहे त्या डब्यातलं जे काही म्हणजे माझा जुना बाजार होता तो मी सगळा बाजार रोजच्या रेग्युलरच्या डब्यांमध्ये ओतून घेतलेला आणि आता हा डब्बा रिकामा झालेला, त्यामुळे म्हणजे आता आलेला सगळा बाजार माझा ह्या डब्यामध्ये व्यवस्थित असा बसला होता. तर बघा, नेहमी म्हणजे जो काही बाजार असतो ना तर मला डीमार्टला म्हणजे म्हणजे डीमार्टला ज्यावेळेस मी जायची त्यावेळेस 1000-1200 रुपये नक्कीच म्हणजे जास्त बिल व्हायचं आता जेवढा बिल होतो त्याच्यापेक्षा. तर मला हा एक फायदा होतोय की घरी बसल्या म्हणजे आपला टाईम वेस्ट न होता बाजार येतोय. आणि सध्या डीमार्ट आमच्या घरापासून लांब असल्यामुळे ना म्हणजे डीमार्टला जाणं पॉसिबल होत नाहीये, खूप गर्दीही असते आणि प्रिशाला घेऊन जाणं 1-2 तास दुपारच्या टाईममध्ये म्हणजे घालवणं तर तिचीही चिडचिड होऊ शकते. त्याच्यामुळे घरूनच बाजार मागवणं बेस्ट वाटतं. पण घरून बाजार मागवताना कधी कधी असंही होतं की काही गोष्टी आपल्याला पाहायला भेटत नाहीत आणि कधी कधी एक्स्ट्राचे पैसे याच्यासाठी जातात की डीमार्टला गेल्याच्या नंतर काही वस्तू असतात अशा घरामध्ये असल्या तरी आपल्याला तिथे आवडतात, जसं की टी शर्ट झालं, चप्पल झालं, एखादं भांडं झालं तर आपण ते लगेच घेतो आणि मग तो आपला एक्स्ट्राचा म्हणजे तेवढं बिल होतं. आणि ज्यावेळेस घरून मागवतो त्यावेळेस म्हणजे आपल्या लिस्टमध्ये जेवढं सामान असतं तेवढंच सामान फक्त मागवलं जातं. तर इथे बघा जे काही क्लिनिंगसाठी लागणारं सामान आहे, जसं की हँडवॉश, म्हणजे लादी पुसण्यासाठी लागणारं लिक्विड, भांड्यांचे साबण, कपड्यांचे साबण, अंगाचे साबण, कॉलगेट ब्रश वगैरे जे काही आहे ते सगळं म्हणजे बेसिंगच्या खालचा जो कप्पा आहे तिथे मी ठेवून देते. हा जो बॉक्स आहे ह्यामध्ये RK साबण आहे जे मी कपड्यांसाठी वापरते. तर प्रिशाचे बाबा नेहमी हा बॉक्स मार्केटवरून घेऊन येतात. ह्या बॉक्समध्ये म्हणजे एका बॉक्समध्ये 50 ते 52 पीस आहेत, त्याच्यामुळे हा बॉक्स मला खूप दिवस पुरवठा पडतो. लगेच काही साबण वगैरे आणण्याची गरज लागत नाही, खूप महिने जातो मला हा बॉक्स. त्याच्यानंतर जे काही सामान आहे सगळं मी सामान इथे खाली छान असं ऑर्गनाईज करून घेतलं, निरमा पावडर वगैरे, कारण रोजच्या म्हणजे ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या वस्तू बाथरूममध्ये जे डबे आहेत त्यामध्ये मी भरून ठेवलं होतं. बाकी ह्या गोष्टी म्हणजे एक्स्ट्राच्या होत्या त्या मी खाली अशा ऑर्गनाईज करून घेतल्या. पाहू शकता इथे छान असं सगळं ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. त्यानंतर बाजारही माझा बाकीचा सगळा भरून झालेला. आता मी ह्या डब्यामध्ये साबुदाणे भरून ठेवणार होते. तर म्हणजे 15 दिवसांनी एकादशी असते आणि एकादशीचा आम्हाला सगळ्यांनाच उपवास असतो, त्याच्यामुळे साबुदाणे लागतात. तर साबुदाणे मोठ्या डब्यामध्ये ठेवल्यानंतर काय व्हायचं, एकदा आपण साबुदाण्याचं म्हणजे पॅकेट म्हणजे ओपन केलं की साबुदाणे निसटतात, तर मग बरेचसे साबुदाणे ना वेस्टेज व्हायचे. त्याच्यामुळे मग मी आता वेगळ्याच डब्यामध्ये ठेवते, कारण हा उपवासाचा पदार्थ आहे, त्याला इकडचे तिकडचे हातही लागायला नको आणि म्हणजे वेस्टेजही व्हायला नको. त्याच्यामुळे तर मी ठरवलेलं की स्टीलचे डबे वापरायचे, पण आता काय म्हणजे कधी कधी काही गोष्टींसाठी लागतात हे डबे, तर ह्या डब्यामध्ये पूर्ण 1 किलो साबुदाणे बरोबर बसले, तर मी तिथे ठेवून दिले. त्यानंतर मसाल्याचा डब्बा मी अगोदरच मसाले वगैरे आणलेले होते, त्याच्यामुळे मसाले तर व्यवस्थित लावून ठेवलेले. आज बाजारामध्ये जिरी मोहरी मागवली होती, तर जिरी मोहरी पण त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून दिली. त्यानंतर बाजूच्याच डब्यामध्ये ना मी तो डब्बा साखर ठेवण्यासाठी केला. तर माझ्याकडे ऑलरेडी 2-3 किलो साखर होती आणि आता बाजारामध्ये मी फक्त 2च किलो साखर मागवलेली, कारण म्हणजे आमच्याकडे साखर जास्त लागत नाही. सकाळी फक्त एक टाइमच चहा बनतो, तेही प्रिशाचे बाबा चहा पितात फक्त. बाकी माझ्या सासूबाईंनी पण चहा पिणं बंद केले आणि मी आणि माझे सासरे आम्ही दोघंही चहा पित नाही. मग जेव्हा कधी शिरा वगैरे बनवायचा असेल तेव्हाच साखर लागते आणि सकाळी एक टाइम चहासाठी, त्याच्यामुळे साखरही मला खूप दिवस जाते. त्यानंतर बघा खाऊसाठी मी डब्बा केलेला आहे, पण आता जे काही हे मोठे मोठे बिस्किटचे पुडे, चिप्सचे पॅकेट आहेत ते त्या डब्यामध्ये बसण्यासारखे नव्हते. त्याच्यासाठी मला एक मोठं भांडं किंवा बास्केट वगैरे डब्बा वगैरे लागणार होता, पण माझ्याकडे तेवढा मोठा डब्बा वगैरे नाही आहे. आणि हे जे टफ आहेत असे माझ्याकडे 2 एक्स्ट्राचे टफ आहेत जे मी अजिबात म्हणजे वापरायला काढलेले नाही आहेत, ते असे स्टोअररूममध्ये ठेवून देते. तर मी त्यामध्येच हे सगळं खाऊचे जे काही पदार्थ आहेत ते भरून ठेवले. तर बघा जे काही हे चिप्स बिस्किट वगैरे दिसतात ना, म्हणजे ते लिस्टमध्ये लिहिलेले नसले तरीही प्रिशाचे बाबा बरोबर मागवतात, कारण चकली वगैरे असं जे काही आहे ना वेगवेगळे पदार्थांची म्हणजे टेस्ट घ्यायला त्यांना खूप आवडतं. म्हणजे असं बाहेरच्या गोष्टी खाण्यामध्ये ना त्यांना खूप म्हणजे इंटरेस्ट असतो, त्याच्यामुळे या वस्तू बरोबर लिस्टमध्ये नसलेल्या लिहिले ना तरी पण त्या बरोबर मागवून देतात. तर त्यानंतर खोबरं मी आदल्या दिवशी शनिवारचा बाजार होता तर बाजारामधूनच मी खोबरं वगैरे घेऊन आलेली. मी खोबरं ना फ्रीजमध्ये ठेवत असते, तर बाहेर ठेवल्यावर बऱ्याच वेळा खोबऱ्याला बुरशी लागते, त्याच्यामुळे फ्रीज ठेवल्यावरती मला वाटतं की माझं खोबरं व्यवस्थित राहतं, त्याच्यामुळे मी खोबरं फ्रीजमध्येच ठेवून देते. तर मसाल्याचा डब्बा आणि तेलाची किटली आज घासून ठेवली होती, मग म्हटलं मसाल्याचा डब्बाही भरून ठेवावा, नाहीतर मग रोज असं सारखं त्या मोठ्या डब्याला हात लावावा लागतो, त्याच्यामुळे मसाल्याचा डब्बा भरलेला असेल तर टेन्शन नाही. तर बघा इथे मिरची पावडर आणि घाटी मसाला आहे, तर म्हणजे कांदा लसूण मसाला. तर मी नेहमी विचार करते की मला घरी मसाला बनवायचा आहे, कारण घरी बनवलेला मसाला खूप पुरवठा पडतो, पण मी कधीच बनवलेला नाही आहे, त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटते की त्याला मेहनतही खूप लागते आणि पैसेही जास्त जातात. जर म्हणजे मसाला फसला तर उगाच वेस्टेज जाईल. तर बघू एकदा तरी नक्की मी आणि माझी सासूबाई म्हणजे दोघीजणी मिळून ट्राय करणार आहे, बघू व्यवस्थित झाला तर झाला, आणि म्हणजे जेव्हा कधी करू तेव्हाच थोडासा अनुभव येईल, तर बघू मी एकदा तरी करून पाहणार आहे. तर मसाल्याचा डब्बा व्यवस्थित भरून ठेवला आहे आणि बघा मसाल्याचा डब्बा भरल्यावर किती छान वाटतो, पण 2 दिवसातच लगेच मेसी होऊन जातो. त्याच्यानंतर बघा मला इथे किटली अटकवण्यासाठी एक छोटंसं जी काही ती क्लिप आहे म्हणजे ती मला तिथे चिटकून घ्यायची होती, तर प्रिशाच्या बाबाकडून मी तिथे ते चिटकून घेतलं आणि त्याला किटलीही अडकून घेतली आणि असा संपला माझा आजचा दिवस.